ग्रामीण भागासह शहरी भागातील 2011 पूर्वीचे अतिक्रमणधारक जे नागरिक आहेत, ह्या सगळ्या नागरिकांना राज्य शासनाच्या वतीने एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. त्या संदर्भात मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील तमाम अतिक्रमणधारक जनतेला मी आवाहन करणार आहे की आत्ताच शासन निर्णय क्रमांक MUN 2018 प्रक्र 197/नवी 18 या अध्यादेश या शासन निर्णय क्रमांकाने एक अध्यादेश राज्य शासनाकडून पारित झालेला आहे आणि त्या अध्यादेशाच्या माध्यमातून 2011 पूर्वीचे ज्यांनी 500 स्क्वेअर मीटरपेक्षा हा 1500 स्क्वेअर मीटरपर्यंत ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण असेल अशा 2011 पूर्वीच्या सर्व अतिक्रमणधारकांना, म्हणजेच जे इमला मालक होते अशा सगळ्यांना राज्य शासनाच्या वतीने एक मोठा दिलासा मिळालेला आहे. याच्यामध्ये एक समिती स्थापन झालेली आहे. ती समिती म्हणजे तालुक्याचे प्रांताधिकारी, नगरपालिकेचे CO आणि टाउन प्लॅनिंगचे अधिकारी अशा ह्या समितीला गठीत करून रेडी रेकनरच्या 10% अमाऊंट भरून आपले असलेले इमला मालक हे आता आपण जागा मालक होण्याची संधी राज्य शासनाच्या वतीने आपल्याला प्राप्त झालेली आहे. माझं शहराच्या बरोबरच ग्रामीण भागातील जनतेला सुद्धा आपल्या माध्यमातून आव्हान आहे की जे निकष शहरी भागाकरता लावलेले आहेत तेच निकष हे ग्रामीण भागाकरता सुद्धा लावलेले आहेत. फक्त ग्रामीण भागामध्ये एकच परिस्थिती आहे, शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये शहरी भागात जी ओपन स्पेस असेल कॉलनीतली ती ओपन स्पेस सोडून उर्वरित शासनाची जी कोणती जागा असेल त्याच्यात ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण असेल अशा सगळ्या लोकांचे 500 मीटर स्क्वेअर मीटरपासून 1500 स्क्वेअर मीटरपर्यंतचं रेडी रेकनरच्या 10% अमाऊंट भरून ते घरं किंवा ती जागा त्यांच्या नावे लावण्याच्या संदर्भामध्ये राज्य शासनाचा निर्णय झाला आहे. त्याच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये गायरान आणि वन्य जमीन, वनजमीन ह्या ज्या दोन जागा आहेत ह्या दोन जागांच्या व्यतिरिक्त उर्वरित मग ती जिल्हा परिषदेची जागा असेल, ग्रामपंचायतीची असेल किंवा बांधकाम विभागाची असेल, ह्या सगळ्या जागा त्यांना 2011 पूर्वीचे जे जे कोणी अतिक्रमणधारक असतील ह्या सगळ्यांना नियमानुकूल करण्यासाठी हा एक चांगला दिलासा राज्य शासनाकडून आपल्याला मिळालेला आहे. याच्यात जे कोणी SC ST बांधव असतील ह्या सगळ्यांसाठी ज्यांना जनरलसाठी आपल्याला रेडी रेकनरच्या 10% अमाऊंट लागणार आहे ती अमाऊंट SC STसाठी भरावी लागणार नाही, अशा पद्धतीचा आदेश आलेला आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की हा विषय फक्त निवासासाठी आहे, घरासाठी आहे. हा उपयोग जर का एखादा अतिक्रमणधारक काही व्यावसायिकदृष्ट्या त्याने अतिक्रमण केलेलं असेल तर ती जागा त्याला नियमानुकूल करता येणार नाही. ही फक्त रहिवासाच्या प्रयोजनासाठीच आहे. हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा याच्यात आहे. धन्यवाद.
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग 5 ते 10 मराठी, सेमी इंग्रजी, CBSE माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा jalgaon. आमचा मोबाईल क्रमांक आहे.
9158149765.
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका.
9158149765.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. Dhyeya News सहसंपादक swapnil kumavat सोबत कार्यकारी संपादक केदार पाटील, pachora.